नमस्कार, मी सविता, Cooking Time Marathi मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण श्रावण विशेष बिना कांदा लसणाच्या दोन भाज्या पाहणार आहोत. पहिली भाजी म्हणजे डाळ कोबी, दुसरी भाजी म्हणजे बटाट्याची भाजी. या भाज्या बनवायला खूप सोप्या आहेत. आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर सगळ्यात अगोदर आपण डाळ कोबी बनवून घेणार आहोत. तर कढईमध्ये दोन मोठे चमचे मी तेल घातलं, अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की आता यामध्ये मी मध्यम आकाराच्या बटाट्याच्या फोडी घालणार आहे. तर भाजी थोडीशी पुरवणी येण्यासाठी यामध्ये मी बटाटा ॲड केला आहे. तुम्हाला नसेल घालायचा तर नाही घातला तरीही चालेल. बटाटा छान आपल्याला या तेलामध्ये थोडा वेळ तळून घ्यायचा आहे. आता इथं मी एक तुम्हाला वाटण दाखवलं, तर यामध्ये मी मूठभर कोथिंबीर व पाच ते सहा हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. सॉरी, यामध्ये मी एक इंच आलंसुद्धा घातलं आहे. हे आपल्याला मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. फिरवून घेतल्यानंतर हे वाटण आपल्याला या बटाट्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं परतवून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता यामध्ये तुम्हाला दिसत असेल की मी जिरं घातलं नाही, तर माझ्या मुलीला कोबीच्या भाजीमध्ये जिरं आवडत नाही, तुम्ही नक्की घाला. आता हे आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. हे छान परतलं गेलं की आता यामध्ये आपण घालणार आहोत बारीक चिरून घेतलेला कोबी यामध्ये घालायचा आहे. सगळ्यात अगोदर कोबी बारीक चिरून घेतला, तो नंतर स्वच्छ धुवून घेतला, नंतरच आपल्याला भाजीसाठी वापरायचा आहे. सगळा कोबी इथं मी घातला, तर एक छोटा गड्डा मी कोबीचा घेतला होता. यानंतर मोठे चार चमचे मी हरभरा डाळ भिजवून घेतली आहे. तर ही अंदाजे मी दोन तास भिजवून घेतली आहे. तुम्हाला जर का हरभरा डाळ चालत नसेल तर याऐवजी तुम्ही मूग डाळ वापरली किंवा मसूर डाळ वापरली तरीही चालेल. हरभरा डाळ यामध्ये घातल्यामुळे भाजी छान टेस्टी होते. कोबी बाजारातनं भाजीसाठी आणत असताना आपल्याला बारीक गड्डा बघून आणायचा आहे. खूप जास्त मोठा गड्डा जर का तुम्ही भाजीसाठी वापरला तर तो उग्र लागेल भाजीसाठी. शक्यतो भाजीसाठी छोटा कोवळा गड्डा वापरायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, अर्धा छोटा चमचा हिंग घातलं. सर्वात शेवटी आपल्याला घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे छान परतलं गेलं की आता हे आपल्याला आता हा कोबी आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे बारीक गॅसवरती. तर आता हा डाळ कोबी आपण फक्त वाफेवर शिजवून घेणार आहे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही. जर का याच डाळ कोबीची तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तर यामध्ये तुम्ही थोडासा शेंगदाण्याचा कूट घातला तरीही चालेल. तयार झाली तुमची कोबी डाळ कोबीची रस्सा भाजी. पण आज आपण सुकीच भाजी बनवणार आहोत, तर रात्री उपवास सोडण्यासाठी तुम्ही ही डाळ कोबी बनवू शकता. तर इथे पहा, आपली भाजी छान अशी शिजवून तयार झाली आहे. यातला कोबी छान असा शिजला गेला आहे, बटाटा छान शिजला गेला आहे. तर तयार झाली आपली डाळ कोबी. बनवायला खूप सोपी आहे व खाताना तुम्हाला कळणार सुद्धा नाही की तुम्ही यामध्ये लसूण घातला नाही किंवा कांदा घातला नाही. तुम्हाला आवडत असेल तर या भाजीमध्ये तुम्ही पिकलेला टोमॅटो घालू शकता.
पण मी टोमॅटो घातला नाही, कारण ही भाजी अशीच खूप छान लागते. एकदा तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला ही भाजी नक्कीच आवडेल. तर मस्त असा आपल्या भाजीला रंग आला आहे. यामध्ये हरभरा डाळच छान लागते, त्यामुळे कोबीच्या भाजीसाठी मी नेहमी हरभरा डाळच वापरते. तर इथे पहा आपला कोबी छान असा शिजला गेला आहे. छान मोकळी फडफडीत अशी आपली भाजी झाली आहे. भाजीला कोबी चिरत असताना खूप मोठा मोठा चिरायचा नाही, तो दाताखाली कचकच लागतो व खाताना आपल्याला व्यवस्थित तो चावता येत नाही. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, डाळ भातासोबत खाऊ शकता. खूप भारी लागते. वरण भातासोबत ही भाजी खूप भारी लागते. एकदा नक्की बनवून खा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तयार झाली आपली पहिली बिना कांदा लसणाची भाजी. तर आता यानंतर आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी. तर कशी वाटली ही भाजी तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथे पहा आपण बटाट्याची भाजी बनवली आहे. यामध्ये आपण कांदा वगैरे काहीही वापरलेला नाही. तर भाजीसाठी मी दोन मध्यम मोठ्या आकाराचे बटाटे अशा पद्धतीने कट करून घेतले आहेत. तर याचे मी उभे लांबट काप करून घेतले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचे काप बनवून घे करून घेऊ शकता. कापलेला बटाटा आपल्याला स्वच्छ धुवून पाण्यातच ठेवायचा आहे. आता भाजीसाठी वाटण पाहूया. तर इथं मी तीन मोठे चमचे बारीक चिरलेलं खोबरं घेतलं आहे, तर सुका नारळ घेतला आहे. यानंतर इथं मी दीड इंच आलं घेतलं आहे. यानंतर मुठभर आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. आता या वाटणामध्ये जर का तुम्हाला तीळ घालायचे असतील तर दोन मोठे चमचे यामध्ये तुम्ही तीळ घालू शकता किंवा शे भाजलेले शेंगदाणे सुद्धा घालू शकता. आता हे वाटण आपल्याला पाणी घालून छान बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. आता भाजीला फोडणी देऊया. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घातलं. यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे मोहरी व जिरं घालायचं आहे. वाटलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. वाटण घातलं. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. यानंतर आवडीनुसार यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आता हे वाटण आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. हलकंसं याला तेल सुटायला हवं इतकं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा आपलं वाटण असं छान असं परतून झालं आहे. आता यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत मसाले. तर इथं मी अर्धा चमचा हळद व दीड चमचा इतकी लाल बेडगी मिरची पावडर घातली. एक मोठा चमचा आपल्याला गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण आपले मसाले करपू नये यासाठी. आता यामध्ये तुम्ही रोजचा काळा मसाला वापरू शकता, पण इथे आपल्याला कांदा लसूण मसाला वापरायचा नाही, कारण आपण बिना कांदा लसणाची भाजी बनवतोय. आता याला परत आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपल्या भाजीला छान असा दाटसरपणा यावा यासाठी यामध्ये मी दोन मोठे चमचे मसूर डाळ घातली. यानंतर आपण कट करून ठेवलेला बटाटा यामध्ये घालायचा आहे. बटाटा थोडासा वेगवेगळ्या आकारात दरवेळी भाजीसाठी कट केला की भाजी खाताना सुद्धा आपल्याला छान वाटते. तर इथे पहा बटाटा घातला, आता हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण वाटून घेतलं होतं त्यामध्येच मी अर्धा ग्लास पाणी घातलं होतं. आता यामध्ये मी एकूण दीड ग्लास इतकं पाणी घातलं आहे, कारण आपली डाळ ज्यावेळी शिजली जाईल त्यावेळी भाजीला छान असा दाटसरपणा येईल, त्यासाठी सुरुवातीलाच व्यवस्थित असं यामध्ये पाणी घालायचं आहे. तर ही भाजी चार जणांना आरामशीर पुरते. तर इथं मी मध्यम मोठ्या आकाराचे बटाटे घेतले होते. पाणी घातल्यानंतर आता या भाजीला आपल्याला छान अशी उकळी आणायची आहे. सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे व ही भाजी आपल्याला आठ ते नऊ मिनिटं शिजवून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित आपली शिजली की लगेच आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. तर इथे पहा आपली भाजी काय छान दिसत आहे, अगदी मस्त असा रंग आलेला आहे. तयार झाली आपली बिना कांदा लसणाची बटाट्याची भाजी. चवीला खूप छान लागते. या भाजीमध्ये सुद्धा मी टोमॅटो वापरलेला नाही. जर का तुम्हाला टोमॅटो घालायचा असेल तर पिकलेला टोमॅटो वापरायचा आहे. याने भाजीला छान अशी चव देखील येईल व रंगसुद्धा छान येईल. कच्चा टोमॅटो भाजीमध्ये वापरायचा नाही. तर तयार झाली आपली बटाट्याची भाजीसुद्धा. तर खूप खूप सोपी होती, अजिबात या भाज्या बनवायला वेळ लागत नाही. जर का तुम्हाला बिना कांदा लसणाची भाजी बनवायची असेल व काही सुचत नसेल तर या भाज्या तुम्ही नक्कीच बनवू शकता. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.